मंडळी, समोर तुम्ही बघू शकता आपल्या सर्वांचा लाडका गाडा मालक दिनेश दादा दुधकर आणि बाकी सर्व सहकारी आणि मित्र आलेले आहेत. आणि चांगला असा गुलाल आज या कुठल्या मैदानाचं नाव सांगा ना, मला माहीत नाही.
हा मैदान मोठी मोठी काहीतरी नाव आहे मैदानाचं.
मूर्ती, मोरगाव मूर्ती.
हा मूर्ती मोरगाव.
नियोजन चांगलं केलं, किस्मत सोबत चंद्रपालाला छान गाडी पळाली. काय सांगाल, कसं काय घडून आणला?
गाडी छानच पळतो. या 7वा का 8वा गुलाल असेल, मुंबईमध्ये घेतला होता आणि घाटावर आपला बैल पहिल्यांदा आले खेळायला, पहिल्यांदा फर्स्ट टाइम 3 वर्षानंतर बैलाने घाट बघितले, गुलाल पण घेतला आणि बैल आज मनासारखा पळाला.
आणि आज गुलाल पण घेतलाय. गाडी कशी जमली मैदानामध्ये?
गाडी नाव होतं त्यांचं, आपण नाव फिरवलं त्यांच्यावर.
आणि ड्रायव्हर
ड्रायव्हर आपला पंकज ड्रायव्हर चांदू
किस्मत असलं म्हणजे पंकज आणि चंदर असला तरी पंकज,
किस्मत आणि चंद्र असला पंकज, भवानी आणि चंद्र असला तर अरुण.
बरोबर. किती दिवसानंतरचा हा गुलाल आहे?
आपला 7 तारखेच्या नंतर म्हणजे जो गटाला पळवला होता तिथे गटपास झाला होता, तिथनं आपण बैल पळवला नव्हता आणि आता तिथनं पहिल्यांदा पळवला बिनजोडला 20 दिवसानंतर आता पळवला बैल 21व्या दिवसाला.
मैदानी हो कधी घोषित झाला होता बिंजोरचा?
हे मैदान पहिलेच घोषित झाला होता, एक महिना अगोदर घोषित झाला होता.
आणि मला वाटतं बरेचसे गाडा मालक इथे उपस्थित आहेत. मी बघितलं मुंबईचे आहेत, घाटावरचे, पुणे भागातले असतील, भरपूर साऱ्या गाड्या पण आलेल्या आहेत आणि मैदानाला चांगला असा प्रतिसाद पण गाडा मालकांकडून मिळाला. काय बोलाल?
सर्वही मैदानाला प्रतिसाद चांगला दिला, सर्व गाडा मालक आले होते आणि चांगल्यापैकी शर्ती झाल्या. सुट्टीला पण कोणी काय अडथळा नाही आणला, चांगलेच आपले गाडा मालकाने साथ दिली मैदानवाल्यांना.
एक मला वाटतं आपल्या मुंबईला बंद झालेला हलगीचा प्रकार इथं दिसला. तुम्ही मजा केली का हलगीवर काय नाही?
मजा केली पोराई हलगीवर, म्हणजे आमच्या मुलांना काकारोलचा आमचे मित्र आहेत ना अविनाश सालवी, त्याला खूप मजा येतो.
मला वाटतं हलगीचा चंद्रचा पहिलाच गुलाल,
हलगीचा पहिलाच गुलाल आणि घाटावरचा पहिलाच गुलाल.
पहिलाच गुलाल. आणि आता मग बैल मुंबईलाच काय राहणार आहे?
बैल घरी मुंबईला.
आणि मग आलाय कधी तुम्ही?
काल आलो 7 वाजता इथे, 7 वाजता.
काल संध्याकाळी 7 वाजता आले. मग राहायला कुठं होतं?
राहायला आम्ही वडगावला होतो दत्ता मोहितेकडे,
हा, त्यांच्याकडे बैल थांबला होता.
त्यांच्याकडे बैल थांबवला होता. तिथे चांगली सोय झाली आणि घाटावर माणसं अशीच पाहिजेत, चांगली माणसं, एक नंबर माणसं होती.
आणि नक्कीच आपले बैलगाडा संघटनेचे अध्यक्ष संदीपभाई माली कायम सांगत असतात की हा भाऊ भाऊ यांचा दोघांचा खेळ आहे. घाटावरची लोकं आणि आपली मुंबईची लोकं ही भाऊ भाऊ म्हणूनच चालतात. काय बोलाल?
घाटावरची लोक आणि आपली भाऊ भाऊच म्हणून चालतात आणि मी पण ज्या पैरा करतो त्याच्या नाव पण फिरवतो, कारण मित्राखातीर शर्यत करायची. घरून सांगणं असंच आहे का कोणी असो खाली गावातल्या नाव ना फिरवायचा, आज पैरा तर उद्या शर्यत, ही मित्र मैत्री पक्की ठेवायची.
आणि हा खेळ मला वाटतं सुरुवातीपासून मी मुलाखती घेतो तिथून तुमचा तोच खेळ आहे. आज आम्ही पैरा पण देऊ, उद्या गाडी पण खेळू.
आमचं तेच आहे, पैरा पण देऊ आणि गाडी पण गेलो, पण मित्रासारखी.
बरोबर आहे. किती दिवसानंतर चंद्र पळाला आता तुम्ही बघितला, आता तुम्ही मगाही सांगितलं की आज मनासारखा पळाला आहे, काय बदल घडून आला मग?
काय म्हणजे त्याला आराम पडला आणि बैलाच्या नख्या केल्या मी, बैलाचे नख वाढले होते म्हणजे पायाचे नख करून मग इथे बैल पळवला. 20 दिवसानंतर बैल पळवला इथे.
नाही फेरा नाही, पवनी नाही, काहीच नाही, डायरेक्ट बैल पळवलं.
समालोचकनी मला वाटतं पुकारला की एक शिंगी चंदर, दिनेश दुधकर याचा चंदर गुलालाचा मानकरी, म्हणजे घाटावर पहिल्यांदा हा नाव ऐकायला आला, काय बोला?
पहिल्यांदा पहिल्यांदा नाव ऐकायला आला आणि बैलाचा घाटावर पण धरारा आहे, कारण की भरपूर जोड्यांना विचारलं, मोठ्या मोठ्या गाड्यांना, त्याही सांगितलं गाडी करू एक गोंड्यावर, पण चंदरशी नाही. डायरेक्ट बोलले चंदरशी नाही करू आपण बोलतो गाडी.
मग आज जी गाडी झाली किती वर झाली मग?
ही गाडी थोडक्यात झाली आमची, थोड्या पैशात झाली, टेम्पोचा भाडा सुटायला एवढं झाली गाडी.
थोड्या पैशामध्ये. बरोबर आहे. म्हणजे आणि एक गुलाल महत्वाचा.
गुलाल आपला गुलालाची गरज होती, भाड्याचा विषय केलाच नाही, वापस जायचं म्हणून बैल पलवायचा घाटावर, कसा पलतो ते बघायचा होता. आपल्या मातीवर तर पलतोच बैल, पण घाटावल्या मातीवर कसा पलतो तो आपल्याला बघायचा होता.
आणि स्वतः तुम्ही फाटी बघितली, कशी काय फाटी वाटली तुम्हाला?
फाटी चांगली होती, मी थोडा फाटीत खडा आहे, थोडं दगड आहे फाटीत, छोटं छोटं आहे.
आणि पुढं पण थोडेसे डगरी आहे थांबायला आल्यावर.
हां, पलायला फाटी एक नंबर आहे, सडणीची फाटी चांगली फाटी आहे. आवराला पण दगड आहेत मोठी मोठी इकडे पुढे, आणि फाटीमध्ये छोटी छोटी दगड आहेत.
मग आता इथं थांबणार का घरी मुंबईलाच?
आता बैल 15-20 मिनिटात किंवा अर्ध्या तासात बैल भरणार डायरेक्ट घरी मुंबई.
आज मैदानामध्ये एकच का दुसरी गाडी पण करायची आहे?
करायची होती, नावच नाही. आणि हे आमचे मामा कमसे कम 8 ते 9 वर्ष झाले करडकरवडीचे आहेत, तिथने घरचे संबंध आहेत आमचे त्यांच्याशी. ते आज आम्हाला इथे आले, जेवण घेऊन आले करोडीशी एवढ्या जणांना.
म्हणजे याला म्हणता बघा आपला खेळ कसा आहे, किती पण लांबून माणूस भेटायला येतं का तर त्या बैलाच्यासाठी
हा, बैलासाठी तो बैल तर लांब राहिला म्हणजे, पण बैलाच्या अगोदरपासून आमचे संबंध आहेत.
संबंध आहेत. आणि दादा मुंबईला पण येणार का मग सीझन चालू झाल्यावर?
मुंबईला भरपूर वेळा येतात, आपण फोन केला का आपल्या घरी, असा विषय काहीच नाही, घरगुती संबंध. आपण किती पण जाऊन त्याच्या घरी जाऊ दे, आपल्याला न्यायला येतील गाड्या घेऊन.
3 वर्षानंतर तुम्ही सांगितलं की घाटावरचा गुलाल झालेला आहे, मग चंदर तुम्ही घरीच ठेवता, इकडे का ना पाठवत असा?
इकडे आपल्याला नियोजन नाही पडत, म्हणजे आपली सांभाळणी, आपली स्वतःची सांभाळणी आहे, तशी सांभाळणी इकडे करणार नाही, म्हणून आम्ही बैल पाठवत नाही.
बरोबर आहे.
आणि 3 फेरे पळवलं तर बैल मुंबईला थोडाफार कमी येतो, मग तो आपल्याला खेळ जमणार नाही. आपला आहे खेळ बिनजोडचा, 3 फेऱ्याचा नाही,
पेडगावचं पण नियोजन नव्हतं केलं.
नाही कुठलाच नाही.
आणि त्या दिवशी मला वाटतं कर्जत केसरीला केला होता नियोजन,
कर्जत किसला का असा केला होता, आपल्या मुंबईमध्ये मैदान होतं म्हणून केला होता.
तिथं कुठला बैल घातला होता?
तिथे टायगर घातला होता खांबालपड्याचा, डॅडी ग्रुप काय असा आहे ना तो सागरचा, सागर भोईर यांचा.
हा डॅडी ग्रुप खांबलपारा, सागर भोईर यांचा टायगर.
तिथे तिथे आशा होती आपल्याला का बैल गुलाला राहणार होता, पण ते पावसाचा निसर्गाच्या पुढे काहीच नाही ना, सेमीला पाऊस पडला.
सेमीला पाऊस पडला. बरोबर आहे. किती जण आलेत आज मुंबईवरून?
आता आम्ही 12-13 जण आले, आमचे पावणे 5 जण आहेत.
आणि अजून काय अपेक्षा असतील आता?
अजून अपेक्षा एकांना अपेक्षा फुल आहेत का पुढच्या वर्षी बी असाच पळो, तुझं काहीच नाही, त्याला काय लागेल तेवढा घालू, पण त्याचं पल दाखवू आम्हाला.
पलो बस. आता मला वाटतं भरपूर जण आहे आता इकडची काही मंडळी आहेत घाटावरची, त्याही पण पलताना बघितलं आज पाठीमध्ये चंदरला, तर काही आता नियोजनासाठी फोन पण येतील मग.
फोन येतील, आले होते फोन पेडगावला, पण आम्हाला पळवायचाच नव्हता, इथं मोरगावला आणायचं होतं ना.
मग इकडं आता काही बिंजोर झाल्यानंतर पलेल का तो?
मुस्की इकडं नाही पळणार बैल, बिंजोडला पण नाही येणार, इकडे कुठल्याच पाटील नाही येणार. आला तरी आपल्या गुजरवाडीला येईल, नाही तर नाही येणार.
मग आता नंतर किती दिवसामध्ये नियोजन होईल मग? जसं
आता जे आपल्या पनवेलमध्ये होतात ना शर्ती रेडगरला, तिथे कधी कधी जाऊ 15 दिवसात झाली मैदान तर, नाहीतर इकडे आहे ना आपल्या जुन्नरमध्ये पागरी माताला, तिकडे कधी पोरा बोलली न्यायचं तर नेऊ.
म्हणजे प्रवासामुळे तुम्ही की नेऊन जात नाही.
प्रवासामुळे मला घाटात बैल जमत नाही. आता बी घाटामध्ये आम्ही आपल्या लोणावळ्या घाटामध्ये बैल चढवला म्हणजे गाडी, तर तिथे बैल जास्त म्हणजे असा एरिया वाकड्यासारखा बघत होता आणि मस्तीवर टेम्पोत करत होता, तर मला जमणार नाही. मला बैलाचं हे नाही जमणार का बैल मस्ती केला असं जमणार नाही, म्हणून बैल मी आणणार नाही.
बरोबर आहे. ज्यांनी मैदान घेतला त्यांच्याविषयी काय बोलाल?
ज्यांनी मैदान घेतला ते तर आपले मोरगावचे चांगलेच माणसं आहेत आणि शेलू कमिटी आहे, सर्व आपण सर्वांशी बोलतो व्यवस्थित आणि सर्व आपलं नियोजन चांगला होता.
चालेल, जास्त वेळ नाही घेत. चांगला असा गुलाल घेतलाय आणि कायम माझ्याकडून मामांची पण बोलूया आपण आणि कायम गुलालात राहावा, माझ्याकडून तुम्हाला शुभेच्छा असतील.
2 मिनटं मामाना बोलू दे.
मामांकडे येऊया. मामा, तुमचं नाव सांगा ना.
माझा अमृत मारुती पिसा, गाव करवडी.
करवडी.
हम्म.
आणि
ही माझं घरचं संबंध आहे, ते म्हणजे भावाच्या पलीकडं. मी भालला कायम असतो, कुठल्या बी घरात असतो, काय म्हणत नाही ती काय नाही. 5-6 वर्ष झालं मी भाललाच असतो. लगीन असलं काय असलं सगळ्या कार्यक्रमाला मी असतो.
मग
सगळं ह्यो बी आला दिनो आला तरी घरातल्या गत सगळी येते ती.
तुम्ही मुंबईला पण चंद्रला पलताना बघितलं असेल, कसा वाटला तिथला पल आणि आज इथला पल?
हो हो हो, चांगला बैल पळतोय पहिल्यापासूनच. आता घेतल्यापासून मी बैल बघतोय तर पळतोय, एक टाकच बैल पळतोय.
एक चांगल्या धावणीला गेलाय बैल, काय बोलाल?
बैलाचं हा हो हो, चांगल्या दावणीला. माझा दीक्षा होता तरी बी चांगल्या दावणीला ह्यांच्याकडेच होता. दीक्षापासनं आमचं संबंध आहेत.
आणि संबंध आता तर खूप चांगले चालले आहेत, याच्या पुढे कायम टिकून राहावं म्हणून आपण काय प्रयत्न असतील?
हो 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 हो, कायम कायम. त्याचं काय नाही म्हणजे.
बरोबर आहे.
हो
आता दादानी सांगितलं की कुठेतरी बघा जेवण पण घेऊन आलं आपुलकी म्हणून, काय बोलाल तुम्ही?
हो हो हो, घरातनं सकाळी.
तुम्हाला कसा वाटला मैदान आजचा?
चांगलं क्लिअर वाटलं मैदान आमच्यापेक्षा, म्हणजे चांगलं. आमच्याकडे पाऊस लय, म्हणून तरी आम्ही इथं आलो बघाय आज बैल कसा पळतोय.
आणि मला वाटतं जिथं जिथं ज्या भागात पाऊस नाही तिथं मैदानं व्हायला पाहिजेत, कारण कुठेतरी बैलांना पण जास्त विश्रांतीची म्हणजे सवय लागेल, मग
हो
पळाले तर अजून चांगला होईल.
हो, नाही पाऊस कमी आल्यावर बैल पळणार की, पण पाऊस कमी पाहिजे ना, असं तर रान पाहिजे पळायला.
काय बोलाल तुम्ही?
पाऊस आल्यावर काय हो, बैलांचा हालच की, घसरा घसरी, चांगल्या बैलाचं मात्रच की.
दोन शब्द चंद्रविषयी काय बोलायला जाता आता?
काय चंदर आमचा घरातलाच आहे, चंदर पळतोय पहिल्यापासून, आम्हाला त्याचा आनंदच आहे. आम्ही असतो, भाऊभाऊ असतो, बादशाह असतो आमचा.
आम्ही 5-6 जण आलोय सातारवरनं.
हा भाचा आहे मामांचा आणि हा भाऊ आहे.
हो, ह्यो गणेश ड्रायव्हर, 5-6 जण आलोय आम्ही.
म्हणजे 8-8 10 दिवस आपल्या घरी राहतात. 8-10 दिवस कोणी येऊन राहतो आपल्या घरी.
हो.
आपण 20-25 जण गेलो घरी तरी आपली सोयपाणी चांगली होते. आपल्याला ट्रेनमध्ये गेलो तरी आपल्याला ट्रेनमध्ये न्यायला येतात तिथे स्टेशनला, आणि इकडनं गाडीला गेलो तरी आपल्याला हायवे रोडला न्यायला येतात गाड्या घेऊन.
मग काय शिकलं याच्यातून आपण आता या गेला तो?
शिकले म्हणजे मामांचा आणि माझा संबंध जास्त एकदम जवळचे आहेत. आणि घरचे तर मामाला येत नाही. 4-5 घरं आहेत, मामाने कुठेही जाऊ दे, मामाला काही इथं जेवण बनलं असं नाही, सर्व ठिकाणी मामाला जेवण, सर्व ठिकाणी चहा पाणी, कुठे झोपल तिथे मामा.
आजचा गुलाल कोणाला समर्पित असेल?
असं आता आमचे पाहुणे आहेत त्यांनाच, कारण एवढे लांबून आलेत ते आपल्या बैलासाठी. इथे लांबून आले, करोडीवरनं आलेत, कराड करोडीवरनं इथे आलेत ते. त्यांचा काहीच संबंध नसताना म्हणजे बैलाचा खाली आपल्या आमच्या घरगुती संबंधासाठी आल्यात, दुसरा त्यांचा मैदानाविषयी काहीच संबंध नाही. आपला बैल आणि आमचे संबंध आहेत म्हणून ते इथे आले.
चालेल, धन्यवाद आणि पुढच्या वाटचालीसाठी शुभेच्छा.
धन्यवाद.